गेली 16 वर्ष कुडाळमधील पुरुष मंडळी आपल्या पत्नीसाठी vatpornima साजरी करतायत. आज देखील वटपौर्णिमेचं औचित्य साधून श्री गवळदेव येथे उमेश गाळवणकर आणि मित्रमंडळींनी उत्साहात vatpornima साजरी करत आपल्या पत्नीसाठी दीर्घायुष्याची कामना केली.
स्त्रियांच्या आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाचा क्षण म्हणजे vatpornima आणि त्यामुळे नवऱ्याप्रती श्रद्धाभाव, आदरभाव, दीर्घायुष्य चिंतनासाठी हा सण ते साजरे करतात. तसंच जी स्त्री आपल्या मागे समर्थन उभी आहे तिच्यासाठी श्रद्धाभाव व्यक्त करण्याच्या उद्देशाने 2009मध्ये उमेश गाळवणकर आणि त्यांचे मित्र डॉक्टर संजय निगुडकर यांच्या संकल्पनेतून पुरुषाची vatpornima साजरी करण्याचा आम्ही संकल्पन सोडलेला होता आणि तो गेली 16 वर्ष, आजचं हे 16 वर्ष आहे, या 16 वर्ष अविरतपणे चालू आहे. आपण म्हणतो की संगती जन्माचा विसावा जीवाचा, सुखी ठेव देवा माझा धनी कुंकुवाचा. हा जो धनी कुंकुवाचा जोपर्यंत सुखी नाही तोपर्यंत संसार चांगल्या पद्धतीने चालू शकत नाही आणि त्याला दीर्घायुष्य लाभावं, त्याच्या यशामध्ये, त्याच्या कार्यामध्ये, त्याच्या अकदर प्रगती त्याची होत राहावी, हा यामागचा उद्देश आहे. आणि त्या पद्धतीने स्त्री ह्या या ठिकाणी प्रयत्न करत असते, हा सण करत असते. आम्हीसुद्धा या उद्देशानेच, तर ती आहे म्हणून आम्ही आहोत. स्वामी गौरवार्थ अमृतम असं म्हटलं जातं. एक नवऱ्याचा एक प्रेमाचा शब्दसुद्धा त्या ठिकाणी तिला मिळाला तरीसुद्धा चांगल्या पद्धतीने तरी संसार करू शकते. गोविंदाग्रजांची एक कविता आहे की क्षण एक पुरे प्रेमाचा, वर्षाव पडो मरणांचा. पुरुषाने एखादं शाबासकीची प्रेमाची थाप जरी पाठीशी मारली तरी कोणत्याही स्त्रीला हे म्हणजे आकाश ठेंगणं वाटतं आणि हीच जाणीव आपण जपायची आहे. तिच्या कर्तृत्वाची, तिच्या त्यागाची जर आपण योग्य दखल घेतली तर संसार सुखाचा, आनंदाचा होऊ शकतो. हा संदेश आम्ही या निमित्ताने या पुरुषांच्या वटपौर्णिमेमार्फत जगाला आणि समाजाला देऊ इच्छितो.
या सोहळ्यात उमेश गाळवणकर, प्राध्यापक अरुण मरगज, राजू कलिंगड, प्रसाद कानडे, प्राध्यापक परेश धावडे, सुनील गोसावी, ज्ञानेश्वर तेली, ओंकार कदम, महादेव परब, बळीराम जांभळे, अजय भाईप, सुरेश वरक सहभागी झाले होते. Bureau news, Sindhudarpan, Kudal.